गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
Afifa उर्फ इरम अत्तार असे जामीन फेटाळलेल्या महिलेचे नाव आहे. कोणत्याही व्यक्तीचे आर्थिक नुकसान हे शारीरिक दुखापतीपेक्षा मोठे असते. आर्थिक नुकसान केवळ मानसिकच नाही तर सामाजिकदृष्ट्याही संपूर्ण कुटुंबाला त्रास देते. या टप्प्यावर खटला पुढे नेण्यासाठी पुरेसे पुरावे आहेत. तपास सुरू आहे. अद्याप अनेकांना अटक झालेली नाही. कट रचण्यात आला आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आरोपींपैकी कोणीही जामिनावर सुटला तर तो तपासामध्ये अडथळा निर्माण करेल, असे कारण देऊन न्यायालयाने अफिफा अत्तार हिचा जामीन अर्ज फेटाळला आहे. या प्रकरणात समर्थ पोलिसांनी नादिर आबादी, रोया उर्फ सीमा आबादी, मौलान अत्तार, माजिद अत्तार, खलीद अत्तार, इरम अत्तार यांच्यावर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट आणि अघोरी प्रथा जादूटोणा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999चे कलम 3चा अंतर्भाव करण्यात आला आहे. हा प्रकार ऑगस्ट 2020 ते ऑगस्ट 2022 या कालावधीत रास्तापेठ येथे घडला. याबाबत शेख अब्दुल बासित अब्दुल लतीफ, वय 45, राहणार कोंढवा खुर्द यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी मौलाना शोएब आणि नादिर हे बांधकाम व्यावसायिक आहेत. आरोपींनी संगनमत करून त्यांचा कोणताही इम्पोर्ट एक्सपोर्ट व्यवसाय नसताना या व्यवसायात पैसे गुंतवल्यास त्यांना चांगला परतावा देण्याचे आमिष फिर्यादी यांना दाखवले. त्यावर विश्वास ठेवून शेख यांनी वेळोवेळी त्यांच्याकडे 2 कोटी 40 लाख रुपयांची गुंतवणूक केली. त्यानंतर आरोपींनी कोणताही परतावा न देता फसवणूक केली होती. याप्रमाणेच या आरोपींनी आणखी तिघांची फसवणूक केल्याचे गुन्हे तीन वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. या चार गुन्ह्यांमध्ये एकूण 6 कोटी 23 लाख 5 हजार रुपयांची फसवणूक झाली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली होती. या गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल झाल्यानंतर या महिलेच्या वतीने जामीन अर्ज दाखल केला होता. तिने कोणतेही गुन्हे केलेले नाही. तिला खोट्या प्रकरणात सहभागी करून घेण्यात आलेले आहे. तिचा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही. पतीच्या आदेशानुसार ती कधीही तक्रारदाराला किंवा त्याच्या पत्नीला गुंतवणूक करण्यास भाग पाडत नाही. त्यामुळे तिला जामिनावर सोडता येते, असे युक्तिवाद केला. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब पाटील, सरकारी वकिलांनी आणि फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट अमय सिरसीकर यांनी या अर्जाला तीव्र आक्षेप नोंदवला. यातील सर्व आरोपींनी एकत्र येत फौजदारी स्वरूपाचा कट रचून फसवणूक केली आहे. तक्रारदाराकडून या जामीन अर्जावर आक्षेप घेताना ॲडव्होकेट अमय सिरसीकर यांनी यावेळी सांगितले की हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे. केवळ त्यालाच नाही तर इतर अनेक गुंतवणूकदारांना आरोपींनी फसवले आहे. सर्व आरोपींनी माहिती देणाऱ्याला तसेच इतर व्यक्तींना शोएबच्या खात्यात गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. आरोपी महिला तिच्या पतीच्या व्यवसायात सक्रिय सहभाग घेते, तिच्यासोबत आर्थिक व्यवहार करतो, त्यामुळे ती थेट गुन्ह्यात सहभागी आहे. त्यामुळे तिचा जामीन फेटाळावा असा युक्तिवाद करण्यात आला. तो ग्राह्य धरून न्यायालयाने अफिफा शोएब अत्तार हिचा जामीन फेटाळून लावला. या प्रकरणातील पहिले आरोपी खालिद अत्तार याचा समर्थ पोलीस शोध घेत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.